तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं BharatAgriच्या Marathi युट्यूब चॅनलमध्ये, BharatAgriच्या लाईव्ह सेशनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण या ठिकाणी कांदा पिकाची माहिती पाहणार आहोत आणि मी तुम्हाला सांगणार आहे की कांदा पिकामध्ये आपण खास करून पीळ रोगाचं कशा प्रकारे नियंत्रण करू शकतो. आजचं जेवढं काही लाईव्ह सेशन आहे ते संपूर्ण पीळ रोगाच्या निय-, आसपास असणार आहे. आपण कांद्याचा इतर कोणताही भाग या ठिकाणी पाहणार नाहोत, फक्त कांद्यातील पीळ रोग. बऱ्याच अ, शेतकरी याला स्प्रिंग रोग म्हणतात, स्प्रिंग पडणे म्हणतात, किंवा हिंदीमध्ये आपण ज्याला जलेबी रोग म्हणतो, इंग्लिशमध्ये आपण याला लीफ ट्विस्टर असं म्हणतो. तर जसं तुम्हाला फोटोमध्ये दिसत आहे, कांद्याला पीळ पडतो, स्प्रिंग होते, परिणामी कांदा पिवळा पडतो आणि कांद्याची वाढ होत नाही. तर ह्या सर्व गोष्टी कांदा पिकामध्ये का येतात, याच्या पाठीमागे कोणतं कारण आहे, लक्षणे आपल्याला कशी पिकावरती दिसतात आणि एकंदरीत आपल्याला याच्यासाठी कोणत्या उपाययोजना करायच्या आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला BharatAgriचे वरिष्ठ कृषी तज्ज्ञ सतीश सोनवणे सर देणार आहेत. सर्व शेतकरी आणि BharatAgriच्या वतीने आपण त्यांचं स्वागत करूया. सुरुवातीचे दहा ते पंधरा मिनिटं आपण या ठिकाणी सतीश सरांनी बनवलेली जी काही पीपीटी आहे ते पाहणार आहोत आणि शेवटची एक दहा मिनिटं आपण तुमच्या प्रश्नांचे उत्तर देणार आहोत. त्यामुळे सुरुवातीचे काही मिनिटं लक्षपूर्वक पहा आणि शेवटी त्याच दरम्यान तुमच्याकडे जे काही प्रश्न असतील ते कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. प्रत्येक प्रश्नाला उत्तर आम्ही या ठिकाणी देणार आहोत. सतीश सर, पुन्हा एकदा स्वागत आणि आपण सुरू करूया.
धन्यवाद सर. अ, सर्व शेतकरी मित्रांचं अ, आजच्या शेती शाळेमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय अ, सरांनी सांगितल्याप्रमाणे अ, पाठी मागील काही पंधरा वीस दिवसामध्ये आपल्याला शेतकऱ्यांचे कॉल आले होते की अ, कांद्याला पीळ पडलाय किंवा बऱ्याच शेतकऱ्यांचे आपल्याकडे फोटो आले होते. तर शेतकरी मित्रांनो, अ, पीळ रोग आल्यानंतर अ, म्हणजे त्या रोगाला बरं करणं हे अशक्य आहे जरा थोडं. पण जर हे पीळ रोग येऊच नाही यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, सुरुवातीपासून आपण कांद्याचं मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे, लागवड करताना काय केलं पाहिजे किंवा ज्यावेळेस आपण नर्सरी टाकतो त्यावेळेस काय केलं केलं पाहिजे, या एकदम आपण सोप्या भाषेत बघणार आहोत. कांदा पिकामध्ये <clears throat> पीळ रोग हा सगळे सर्व शेतकरी मित्रांना ओळखू येतो. बऱ्याच शेतकरी मित्रांना जरी तुम्ही जे फोटोमध्ये बघता की बऱ्याच शेतकरी मित्रांना रिंग पडली म्हणजे कांद्यात पीळ रोग आला हे लगेच सहज रित्या समजलं जातं. पण आजचं सेशन जे आहे याच्यामध्ये आपण खास करून बघणार आहोत की हा पीळ रोग कशामुळे येतो, पीळ रोगाची लक्षणं काय आहेत किंवा यावरती जरी आला तरी थोडंफार प्रमाणात आपण उपाययोजना काय करू शकतो या संदर्भात माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया की कांदा रोगामध्ये कारण, लक्षण आणि एकात्मिक उपाय या तीन मुद्द्यावरती आपल्याला आज अभ्यास करायचा आहे. त्याचं कारण काय, हा पीळ रोग येण्याचे लक्षण काय आणि एकात्मिक याच्यावरती उपाय आपण काय काय करू शकतो. तर कारण जर बघितलं, पीळ रोग येण्याचे कारण जर बघितलं तर पीळ रोग हा अनेक आपल्या जमिनीतल्या बुरशीमुळे येऊ शकतो. याच्यामध्ये आपण दोन महत्वाच्या जर बुरशी बघितल्या तर कोलेट्रोट्रिकम आणि जी ग्लोम्युरला या दोन ज्या बुरशा आहेत याच्यामुळे शक्यतो कांद्यामध्ये पीळ रोग येतो. यामध्ये तुम्ही जर बघितलं तर हा पीळ रोग जे पिकाचे अवशेष असतात, जे आता तुम्ही जर सुरुवातीला कपाशीची लागवड केलेली असेल आणि कपाशीनंतर कोणी लाल कांदे करतात किंवा ठीक आहे लाल कांदे केल्यानंतर त्याच्यामध्ये पीळ रोग जास्त दिसून येतो किंवा खरीपमध्ये आपण सोयाबीन सॉरी कपाशी नंतर आपण जी कांद्याची लागवड करतो गावरान कांद्याची आणि सोयाबीन लागवडीनंतर सुद्धा काही काही कांदे आपण त्या रानात लागवड करतो, तर पाठीमागील पिकाचे जे अवशेष असतात ह्या पिकाच्या अवशेषावरती ह्या नावाची जी बुरशी आहे कोलेप्टोट्रिकम या नावाचे स्पोर जिवंत असतात. म्हणजे जे तुकडे असतात पिकाच्या मुळ्या असतात किंवा पिकाच्या ज्या फांद्या पडलेल्या असतात कपाशीच्या किंवा सोयाबीनच्या किंवा जे दुसरे पिक आहेत आपले त्याच्या ज्या फांद्या असतात त्या जमिनीमध्ये असतात त्याच्यावरती हे स्पोर जिवंत असतात. ठीक आहे, ज्यावेळेस आपण लागवड करतो तर आपल्या पिकावरती याचा लगेच प्रादुर्भाव होतो आणि अशा पद्धतीने आपल्याला पीळ रोग येतो. त्याचा प्रसार जर बघितलं तर प्रसार होण्याचे भरपूर का म्हणजे आहेत कारण. आता पाण्याद्वारे आपण जर वाफ्यांना पाणी देत असो तर कंटिन्यू जर सात आठ दिवसाला पाणी देतोय आणि ओल कायम आहे शेतामध्ये तर याच्यामुळे सुद्धा पीळ रोग येऊ शकतो. वारा जर बघितला तर पाऊस आणि वारा हा एकाच टायमिंगला येतो. वावदन, वार, पाऊस ह्या ज्या गोष्टी आहेत ते जर आलं तर अशा वेळेस सुद्धा त्या वाऱ्यामार्फत सुद्धा पीळ रोग पसरला जातो. म्हणजे जे स्पोर आहेत ते आपल्याकडे ट्रान्सफर होतात यंत्रामार्फत. म्हणजे एखाद्या शे ट्रॅक्टर जे नांगरट आहे किंवा काकरे आहे किंवा रोटावेटर आहे, तुम्ही एखाद्या शेतामध्ये तो रोटावेटर मारून आलाय किंवा नांगरट करून आलाय आणि तुमच्या शेतात येऊन परत नांगरतोय, अशा स्थितीतून सुद्धा स्पोर ट्रान्सपोर्ट होऊ शकतात. सतत पाऊस, रिमझिम एकदम पाऊस चालू आहे, सतत सततधार दोन तीन दिवस पाऊस चालू आहे, तर याच्यामुळे सुद्धा पीळ रोगाचा प्रसार होतो. त्या चित्रामध्ये आपण एक सिंपल तुम्हाला एक फोटो दाखवलेला आहे की समजा सतत धुकं पडतंय तर पहिल्यांदा फोटोमध्ये, किंवा <clears throat> पाऊस आहे, त्याच्यानंतर बघा तुम्ही कंटिन्युअस पाऊस पडल्यामुळे इथे एक फोटो आहे आपला, तर कांद्याला रिंग कशी येते, ह्या पद्धतीने असे एक पीळ रोग <clears throat> येण्याची कारणे आहेत. त्याच्यानंतर कधी कधी काय होतं की कांद्यामध्ये नैसर्गिकरित्या जी ए आय जे संजीवक आहे यांचं प्रमाण अधिक होतं, नैसर्गिकरित्या होतं ते.
ते नैसर्गिकरित्या झाल्यामुळे सुद्धा कांद्याची मान लांबली जाते, पात लांबली जाते, अशा पद्धतीने सुद्धा पीळ रोग येतो. तर ह्या आपण याच्यावरती पुढे चर्चा करणार आहोत. आपण कारण बघितले की कशामुळे होतो, कोणत्या बुरशीमुळे होतो, प्रसार कसा होतो हे बघितले. ठीक आहे. आता ही पीळ रोगाची लक्षणं जर बघितली तर आपल्याला लक्षण एकदम याच्यामध्ये पीळ रोग हा कांद्याची जी मान आहे त्या मानेच्या बुडक्याजवळ आपल्याला राखाडी रंगाचे टिपके आढळतात, तर बारीक गोलाकार उठावदार टिपके वाढून वाढत जातात. त्यानंतर बघा तुम्हाला याच्यामध्ये जी तुमची कांद्याची पात आहे ती जमिनीकडे तुम्हाला लोळल्यासारखी दिसते, जमीन तिकडे कांद्याची पात कर्लिंग कर्ली झाले जाते. इथं या जो इथं फोटो आहे या फोटोमध्ये बघा कशी इथं पीळ पडलेला आहे कांद्याच्या पातीला. म्हणजे हळूहळू हळू ते लक्षणं वाढत जातात, नंतर हा डाग वाढतो, नंतर हळूहळू शेवट अशा पद्धतीने कांदा पूर्णपणे हे रोप मरलं जातं. तर लक्षणं खूप सोपे आहेत, ओळखणं लगेच शेतकऱ्यांना ओळखू येतं. थोडे जरी आपल्या शेतात तुम्हाला दोन तीन कांद्याचे वाटत असेल तर ते लगेच काढून टाकले पाहिजे, त्याच्यावर फवारणी घेतल्या पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला खालच्या पाती दिसत असेल, दोन नंबर फोटो जर बघितला तिथं पाती बघा अशा सुरुवातीला खालच्या दोन तीन पाती तुम्हाला कर्लिंग झालेल्या आहे. आता तिसरा फोटो बघितला अशा पद्धतीने फानगड्या फुटलेल्या आहेत बाजूला, तर अशी कर्लिंग झालेलं आहे. मग नंतर बघा इथं मान अशी लांबलेली आहे. ठीक आहे, जी फोटो मध्ये इथं परत थोडी मान अशी वाकडी झाली, परत पुढे गेलं तर पूर्णच हे रोप एकदमच अं पात राहिलेलं नाही, पूर्ण पात त्याची जळून गेलेली आहे. जी मान आहे फक्त कांद्याची मानच खूप लांबलेली आहे. तर अशा पद्धतीने हे पीळ रोगाचे लक्षण आहेत, हे सहजरित्या ओळखू येतात शेतामध्ये. तर याच्यामध्ये आपल्याला उपाय काय करायचे, म्हणजे उपाय काय केले पाहिजे. आता उपायामध्ये मी एकदम थोडक्यात थोडक्यात मुद्दे सांगितले तुम्हाला. जमिनीची मशागत, जमिनीची मशागत जर बघितली तर याच्यामध्ये तुम्ही जमिनीची खोल नांगरट केली पाहिजे, त्यानंतर जमीन तापू दिली पाहिजे. म्हणजे जे प्रत्येक पिकाला आपण करतोय तशा पद्धतीने जिथे जिथे आपल्याला बुरशीचे स्पोर मारता येतील त्या त्या पद्धतीने आपण त्याचा नियंत्रण करणार आहे. म्हणजे जमिनीची नांगरट खोल करा, जमीन थोडी तापू द्या कांदे लागवडीच्या अगोदर. त्याच्यानंतर लागवड जर करत असाल तर रोपामधील अंतर बघा, म्हणजे अंतर तुम्ही जास्त दाट लागवड करू नका, चार ते पाच इंचावरतीच कांद्याची लागवड झाली पाहिजे. लागवड जर ही सरी पद्धतीने केली तर अतिशय उपयुक्त, किंवा गादी वापर केली तर अतिशय चांगली. ठीक आहे, ज्या जशी तुमची जमीन आहे त्या पद्धतीने तुम्ही लागवड करू शकता. हलकी जमीन असेल तर वाफा पद्धतीने तुम्ही लागवड करा, भारी जमीन असेल तर गादी वाफा सरी पद्धतीने तुम्ही लागवड केली तर अतिशय चांगलं राहील.
आता जे तुम्ही बी टाकता, म्हणजे सगळ्यात जर पहिल्यांदा बघितलं तर आपल्याला कांदे लागवड करण्या अगोदर नर्सरीमध्ये बी टाकणं म्हणजे नर्सरी तयार करावं लागते, रोपवाटिका. मग या रोपवाटिकेचे जर बियाणं जे तुम्ही टाकता तर ते बियाणाला बीज प्रक्रिया करणं सुद्धा खूप गरजेचं असतं. काय होतंय, बियाणाला बीज प्रक्रिया जर नाही केली तर काय होतं, त्या काळात ऑक्टोबर या आसपास आपण बियाणं टाकतो, त्यावेळेस पाऊस हा सततधार असतो किंवा मोठाले पाऊस असतात, त्याच्यामुळे सुद्धा कांद्याच्या <clears throat> रोपामध्ये पीळ रोग येण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे बियाणाला बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं असतं. तर बियाणाला मध्ये आपण सिंपल साफ पावडर तीन ते चार ग्रॅम प्रति किलो बियाणाला चोळावी किंवा धानुकाचं विटावॅक्स पॉवर आपण तीन ते चार ग्रॅम प्रति किलो बियाणाला चोळू शकता किंवा याच्यामध्ये बी एस एफ कंपनीचं आपल्याला झेलोरा येतं ते सुद्धा आपण बियाणाला चोळून बीज प्रक्रिया करू शकता. बीज प्रक्रियेमध्ये काय साप, विटावॅक्स पॉवर किंवा झेलोरा आपल्याला घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बीज प्रक्रिया करून आपल्याला बियाणं ते पण सुद्धा बियाणं जास्त दाटही झालं नाही पाहिजे किंवा जास्तही पातळी झालं नाही पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला नर्सरी तयार करायची आहे. शक्यतो गादी वाफ्यावर नर्सरी तयार करा, शक्य होईल तेवढं गादी वापर करा, कारण की जरी मोठाले पाऊस झाले, ऑक्टोबरच्या आसपास शेवट पाऊस होतो, तर त्याच्यामध्ये पाऊस जरी झाले तर पाणी हे गादी वाफ्यावर असल्यामुळे पाण्याचा निचरा लवकर होईल, त्या जमिनीमध्ये अनावश्यक बुरशी वाढणार नाही. <clears throat> जमीन निवड हा मुद्दा ज्यावेळेस तुम्ही नर्सरीवर रोप टाकलं तर जमीन निवड हा एक मुद्दा राहतो. जमीन निवड करताना सुद्धा निचऱ्याची जमीन निवडावी. <clears throat> निचऱ्याच्या जमिनीची निवड केली म्हणजे आपल्याला पुढे जाऊन या समस्या येणार नाही. जे पीळ रोग आहे किंवा करपा आहे या रोगांच्या समस्या जास्त येत नाही. त्यामुळे जमीन निवडून करताना सुद्धा आपण निचऱ्याच्या जमिनीचे निवड करावी. जास्त भारी जमीन असेल तर मी सांगितलं की तुम्हाला गादी वापर लागवड करा करा किंवा सरी वापर लागवड करा, आणि हलकी जमीन असेल तर आपण वाफ्यात जरी लागवड केली वाफे पद्धतीमध्ये तरी चालेल. आता सगळे शेतकरी मित्रांचं काय असतं की सर हे जाऊ द्या, पीळ रोग आम्हाला लक्षण असू द्या किंवा कारण आम्हाला माहित नाही, आम्हाला याच्यावरती उपाय सांगा. आणि सगळ्यात मेन मोटिव्ह शेतकऱ्यांचं हेच असतं डोक्यात की मला रोग आलाय आणि मला त्याला औषधं कोणती फवारली पाहिजे हे शेतकऱ्याच्या डोक्यात असतं. त्यामुळे त्यांना औषधं काही काही औषधं लागत असतात की मला औषधं द्या, पटकन बरा झाला पाहिजे रोग माझ्या शेतातला. हे शेतकऱ्याचा मेन मोटिव्ह असतो. पण असं करून चालत नाही. सुरुवातीपासून आपण ते शेतकऱ्यांनी सुद्धा आता हुशार झालं पाहिजे की आपल्याला रोग कसा येतो. थोडक्यात जरी थोडं थोडं बेसिक माहीत असं शेतकऱ्यांना की रोग का येतो, कशामुळे येतो किंवा रोगाची लक्षणं काय असतात, मग आपण त्याच्यावरती काय फवारणी करू शकतो किंवा तो येण्या अगोदर आपण काय केलं पाहिजे, ह्या गोष्टीचं जर थोडं जरी आपल्याला बेसिक नॉलेज असतं तर अतिशय चांगलं आपण उत्पादन काढू शकता. याच्यामध्ये जैविक बुरशीनाशक फवारण्या आहेत, रासायनिक बुरशीनाशकाच्या फवारण्या आहेत. आता आपण ते फवारण्या बघूया.
शेतकरी मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की ट्रान्सप्लांटिंग करताना अंतर मेंटेन ठेवा, पण याच्यामध्ये तुमच्या जमिनीत जे बुरशी असते, अनावश्यक बुरशी असते. आता जर तुम्ही आधी कापूस लागवड केलेली आहे किंवा सोयाबीन लागवड, सोयाबीन पेरली होती आणि त्या रानात आता तुम्ही कांदे लागवड करता, तर त्या शेतामध्ये तुम्हाला शेणखतामध्ये चांगले कुजलेले शंभर दोनशे किलो शेणखत घ्यायचे एकरी. त्याच्यामध्ये दोन ते तीन किलो आपल्याला ट्रायकोडर्मा विरडी मिळतं. मग ते तुम्हाला पंचायत समितीतून मिळू द्या किंवा विद्यापीठात मिळत असेल तर तिथून घ्या, किंवा आपल्याला कुठे दुकानात उपलब्ध असेल तिथून घ्या. तर त्या पद्धतीने ते घेऊन त्याच्यामध्ये कालून आपण ते शेतामध्ये टाकून द्या. त्यानंतर जे तुमचे अवशेष असतात हे शक्यतो खूप मोठे जे अवशेष म्हणजे कपाशीचे आता मुळे आहेत ते भरपूर खोल असतात, तर ठीक आहे, तर ते गोळा करण्याचा प्रयत्न करा आणि हे ट्रायकोडर्मा विरिडी टाकून द्या, जेणेकरून काय होईल की जी अनावश्यक बुरशी आहे ती नांगराड म्हणजे ज्यावेळेस जमीन तुम्हाला नांगरट करायची त्या अगोदर हे वावरात पसरून द्यायचं आणि जमीन नांगरट करून घ्यायची. मग काय होईल, नंतर जे ऊन पडतं ऊन आणि त्या जमीन तापलच, पण मॉइश्चर खाली असल्यामुळे हे ट्रायकोडर्मा सुद्धा त्या दिवसात चांगलं काम करतं. ठीक आहे, तर या दिवसामध्ये ट्रायकोडर्मा खूप छान काम करत असतं. ला कोरड्या वातावरणापेक्षा ओल्या वातावरणात चांगलं काम करत असतं. मग त्यावेळेस तुम्ही हे जर दिलं तिथं नांगरटीच्या अगोदर आणि जमीन नांगरून ठेवली तर चांगल्या पद्धतीने पंधरा दिवसात तुमची जी बुरशी बुरशीवरती बुरशी वाढते, त्याच्यामुळे त्या बुरशीचा नायनाट होतो. तर याच्यामध्ये हे झालं नांगरट केल्यानंतर. पण जर आता ठीक आहे तुमचं ते राहिले आणि आता तुम्हाला लागवड करायची, ठीक आहे, तर तुमचं शेत आता लागवड झालेली आहे आणि मग काय करायचं, लागवड झाली असेल तर काय अडचण नाही. आंबवणीच्या वेळेस तुम्ही जैविक उपाय करू शकता. मग एक तर जे तुमचे बे बेसल डोस असतो त्या बेसल डोसमध्ये तुम्ही एक तर रासायनिक खत टाकून द्या, सॉरी रासायनिक कीटक बुरशीनाशक टाका. मग त्यामध्ये तुम्हाला साप येतं, साप आपण अर्धा किलो जर एकरी टाकलं तर पुरेसे होईल, किंवा एम पंचेचाळीस येतं, एम पंचेचाळीस अर्धा किलो रासायनिक खताबरोबर टाका, किंवा रोको येतं, रोको आपण अर्धा ते किलो टाका. अशा पद्धतीने ते रासायनिक खतात मिक्स करून आपण लागवडीच्या आधी जो बेसल डोस टाकतो त्यामध्ये मिक्स करून टाकून द्यायचं. पण आता ते पण झालं नाही, ते पण टाकलं नाही तुम्ही, तर पुढे काय करू शकतो आपण, अजून आपल्याकडे पर्याय आहे. तर तुम्ही यामध्ये ट्रायकोडर्मा जे विरडे आहे आणि सुडोमोनास फ्लोरन्स आहे हे आपल्याला दोन कॉम्बिनेशन घ्यायचे. आपल्याला एक बॅरल घ्यायचा दोनशे लिटरचा, त्याच्यामध्ये दोन लिटर ट्रायकोडर्मा टाकायचे, सुडोमोनास आपल्याला एक लिटर टाकायचे, चांगल्या पद्धतीने ते हलवून घ्यायचे. वाटलंच त्याच्यामध्ये तुम्ही मायक्रोरायझा एक शंभर ग्रॅम टाकून देऊ शकता. आणि हे मिश्रण जे आहे याच्यामध्ये तुम्ही <clears throat> चांगल्या पद्धतीने मिश्रण तयार करून दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही सोडलं, पाणी देताना ज्यावेळेस म्हणजे आळवणी देतो त्यावेळेस पाट पाण्याने सोडा, किंवा तुम्हाला ड्रेंचिंग आळवणी शक्य असेल तर आळवणी करा, किंवा पाट पाण्याने तुम्ही सोडू शकता. एक एकरसाठी हे कॉम्बिनेशन आहे तुम्हाला.
तर याच्यामध्ये तुम्हाला गूळ पण तुम्ही ऍड करू शकता, लागत असेल तुम्ही गूळ पण एक दोन किलो त्याच्यात ऍड करू शकता, काहीच अडचण नाही. त्याच्यानंतर पुढे जाऊन सुद्धा ठीक आहे, मला आळवणी करणं सुद्धा शक्य नाही, तर फवारणीमधून सुरुवातीला तुम्ही ट्रायकोडर्मा पाच ग्रॅम किंवा पाच मिली प्रति लिटरला घेऊन फवारणी करू शकता. दुसरी फवारणी परत सात आठ दिवसांनी सोडोमोनस प्लस सोडोमोनसचे पाच ग्रॅम किंवा पाच मिली घेऊन प्रति लिटर आलटून पालटून फवारणी करू शकता. त्याला जैविक उपाय झाला शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीने आता जे शेतकरी म्हणजे ऑर्गॅनिक शेती करतात त्यांच्यासाठी आहे, पण तुम्ही पूर्ण केमिकल शेती करत असाल आणि सुरुवातीला हे उपाय करायचे जरा अवघडच जाईल. पण त्याच्यामध्ये तुम्ही एक करू शकता की नांगरटीचे जे ट्रायकोडर्मा विरडे आहे ते दोन ते तीन किलो तुम्ही शेणखतामध्ये मिसळून टाकलं तर तुम्हाला फायदा चांगला होईल. पण बाकीचे खाली खाली ज्या गोष्टी आहेत, जर तुमच्या शेतीमध्ये पीळ रोग नाहीये तर सुरुवातीला हे ट्रायकोडर्मा वगैरे तुम्ही फवारणी केली तरी अतिशय चांगले रिझल्ट मिळतील तुम्हाला त्यामधून. आता याच्यामध्ये सगळ्यात जास्त भर आहे शेतकऱ्यांचा रासायनिक बुरशीनाशकावर. आता रासायनिक बुरशीनाशक सांगितले पाहिजे पुढे, तर यामध्ये रासायनिक बुरशीनाशकामध्ये सुद्धा आपण नावं दिलेली आहेत. ती नावं कशी दिली, टिल्ट. आता काय होतं, पीळ रोग आहे म्हणजे मान वाढते, आपण टिल्ट मुद्दाम एक नंबर टाकले तर मान वाढल्या, मान आपल्याला वाढ कमी करायची सुरुवातीला, मग मा वाढ नाही झाली पाहिजे. मग यासाठी तुम्हाला टिल्ट पंधरा मिली एकदम छान हे बुरशीनाशक आहे प्रोपिकोनाझॉल, याच्यामध्ये जे कंटेन आहे पंचवीस टक्के सी, तरी तुम्ही पंधरा मिली पंधरा लिटर पंपाला घेऊ शकता. त्यानंतर बोनस नावाचं एक बुरशीनाशक आहे, ते तुम्ही तीस मिली घेऊ शकता पंधरा लिटर पंपाला. नेटिव्ह नावाचं आहे दहा ग्रॅम घेऊ शकता. त्यानंतर ब्ल्यू कॉपर नावाचं कॉपर ऑक्झिक्लोराईड याच्यामध्ये कंटेन आहे, ते तीस ग्रॅम घेऊ शकता. एम पंचेचाळीस आहे मँकोझेब कंटेन आहे, ते तुम्ही तीस ग्रॅम घेऊ शकता. किंवा वेस्पा आहे याच्यामध्ये सुद्धा प्रोपिकोनाझॉल प्लस टेबिकोनाझॉल जो कंटेन आहे हे तुम्ही पंधरा मिली घेऊ शकता. म्हणजे या बुरशीनाशक तुम्ही एवढी जरी मी सांगितलेलं बुरशीनाशक का कांद्याला तुम्ही वापरली तरी तुमचा कांदा चांगल्या पद्धतीने निघू शकतो. हे एक का सांगितलं, टिल्ट का सांगितलं की मान वाढते त्यामुळे आपण टिल्ट सांगितलं. आता पण खूप अतिशय पीळ रोग आहे, आता म्हणजे तुम्हाला दहा दहा टक्के पीळ रोग झालाय, दहा पंधरा टक्के, काय होतं मी सुरुवातीला तुम्ही सांगितलं की पीळ रोग जास्त असेल तर तो कंट्रोल करणं अशक्य आहे. पण याच्यामध्ये आपण एक प्रयोग करू शकतो. याच्यामध्ये तुम्हाला जे लिहोसिन नावाचं जे पीचार मिळतात मार्केटमध्ये, टॉनिक मिळतं, तर हे तुम्हाला पंधरा मिली पंधरा लिटर पंपामध्ये आणि एक बुरशीनाशक घेऊन आणि एक चांगल्या पद्धतीचं कंपनीचं स्टिकर घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये तुम्हाला I F C कंपनीचं सुपर स्टिकर मिळेल किंवा पूर्वा कंपनीचं सेवर मिळतं, तानुका कंपनीचं वेबसाईट मिळतं, पाटील बायोटेकचं ब्लेन सुपर म्हणून आपल्याला एक स्टिकर आहे. तर हे स्टिकर आपण पाच मिली पंधरा लिटर पंपाला घेऊन जर याच्यामध्ये टाकलं, अशा पद्धतीने फवारणी केली तर आपल्याला चांगले रिझल्ट मिळतील. आता शेतकरी मित्रांचा जर प्रश्न मला वाटला असेल, सर लिहोसिन कसं काय दिलं, लिहोसिन ते आम्ही सत्तर पंच्याहत्तर ऐंशी दिवसाच्या आसपास मारतो. पण इथं काय आलं की आपल्याला वाढ स्टॉप करण्यासाठी काहीतरी कंटेंट पाहिजे. आता झिरो वन चौतीस तर देऊ शकत नाही आपण, मग आपल्याला काय करायचंय, आपण लिहोसिन का दिलं की वाढ इथं थोड्या दिवस थांबवली पाहिजे आपल्याला, त्यामुळे लिहोसिन पंधरा मिनिट तुम्ही सुरुवातीला घेतलं तरी काय अडचण नाही, पंधरा दिवसाचा असर असतो, त्याच्यानंतर ते त्याचा असर जातो. त्यामुळे लिहोसिन एक बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता. जर जास्त पीळ असेल, जास्तच लांबलेली असेल माल तर लिहोसिन घ्या, नाही तर त्याची गरज नाही. आपण टिल्ट जरी बुरशीनाशक घेतलं तर याने सुद्धा वाढ बऱ्यापैकी थांबते. तर टिल्ट आहे किंवा वेस्पा आहे या दोन्हीपैकी जरी एक बुरशीनाशक घेतलं सुरुवातीला तरी काय अडचण नाही, किंवा बोनस आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर हे बुरशीनाशक घेतली तुमच्या कांदा पिकामध्ये तर चांगल्या पद्धतीने तुमचं पीळ रोगाचं नियंत्रण होईल. आपण हा हा जो आजचा भाग एकदम सिंपल समजून सांगितलं शेतकऱ्यांना बेसिकमध्ये काय होतं, खूप डिटेलमध्ये सांगणं शेतकऱ्यांना म्हणजे ते कळणार पण नाही, आणि बेसिक जर कळलं तर शेतकऱ्यांना याच्यातून काहीतरी अभ्यास येतं, बेसिक गोष्टी कळतात की नेमकं काय केलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, माझं एवढंच सांगणं राहील तुम्हाला, कधी पण शेतामध्ये आपलं नियोजन हे अतिशय म्हणजे चांगलं असलं पाहिजे. म्हणजे तुमचं रोप टाकताना तुम्ही साधं का होईना पंचायत समितीकडून जे ट्रायकोडर्मा मिळेल ते जरी रोप नर्सरी टाकलं तरी चालेल, किंवा त्याच्यानंतर तुम्ही लागवड का लागवड ट्रान्सप्लांटिंगला सुद्धा शेत नांगरलं पाहिजे, त्या शेतात तापून दिलं पाहिजे किंवा ट्रायकोडर्मा विरिडी शेणखतात घालून टाकलं पाहिजे. या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही लक्ष दिलं तर पीळ रोग येण्याचे चान्सेस खूप कमी असतात. अति पाऊस झाला, सतत पाऊस चालू आहे, तर या यामध्ये काय केलं पाहिजे, सतत आभाळ आहे काय केलं पाहिजे, आभाळ असेल पाऊस असेल तर अशामध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाची फवारणी करू शकता. जे पाणी आहे शेतातलं बाहेर काढून देऊ शकता. हे पर्याय आहेत आपल्याला. या पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर पीळ रोग तुम्हाला येणार नाही. आणि जे आपण रासायनिक नियोजन सांगितलेलं आहे त्या पद्धतीने जर बुरशीनाशकाच्या फवारण्या केला तर नक्कीच तुम्हाला रिझल्ट जाणवेल याच्यामध्ये. हम्म.
ठीक आहे, मला वाटतंय जवळपास सतीश सरांनी या ठिकाणी पीळ रोगाबद्दल अतिशय सविस्तरमध्ये वीस मिनिटांमध्ये माहिती दिलेली आहे. सतीश सरांचा मुद्दा एक छान होता की फक्त एका फवारणीमध्ये तुमचा पीळ रोग लगेच तुम्हाला कंट्रोल होणार नाही. शेतकऱ्यांची खूप मोठी अपेक्षा असते की असं एखादं औषध सांगा, कॉम्बिनेशन सांगा की एक फवारणी केली पीळ रोग कंट्रोल झाला. असं होत नाही मित्रांनो. तुम्हाला पीळ रोगासाठी एकात्मिक पद्धतीने तुमच्या शेतामध्ये उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे. आपला हा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती कायम राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्याजवळ कोणताही नक्कीच प्रश्न असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. आम्ही तुमच्या डेली तुमच्या प्रश्नाला उत्तर देत असतो. आणि व्हिडिओ आवडला असेल, हे लाईव्ह सेशन आवडलं असेल तर नक्कीच याची लिंक तुमच्या गावातील शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की शेअर करा. मला वाटतंय सतीश, आपण या ठिकाणी थांबायला काय हरकत नाही आता.
तुम्ही येणार आहे का?
ठीक आहे.
ठीक, धन्यवाद
पुन्हा एकदा सर्व शेतकऱ्यांचं आणि आपल्या आज जे काही मार्गदर्शक होते सतीश यांचा आपण आभार व्यक्त करूया. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.